हाय.
हाय.
हो गोळ दादा, ही पोरगी हातात नाही गेली पाहिजे बरं का.
हम्म. करण्या तू लोडच घेऊ नको.
होय गोळ दादा, पण ती कोण आहे आणि कशी पटवली तिला?
हा. इंस्टाग्रामवर ओळख झाली तिथंच पटवली.
हा का?
करण्या एवढी चौकशी नको ना करू राव, एक तर पहिल्यांदाच भेटायला चाललोय मी.
अहो आता मित्र आहे तुमचा, सांगितलं पाहिजे ना.
हे बघ कसं आहे माहितीये का, तुझं म्हणणं बरोबर आहे.
हा. हा.
आता कसं आहे, सगळं व्यवस्थित जर झालं ना तर तिला डायरेक्ट घरी घेऊन येतो बघ.
हा. हा.
अरे मला पावडर लाव, तू कुठं मेकअप करतो स्वतःचा.
हा. हा लावतो लावतो लावतो.
बरं करण्या येऊ का मी?
हा. थांबा थांबा दोन मिनिट थांबा.
काय राहिलं आता?
ही दादा ही फुलं घेऊन जावा.
अरे चालतंय, हे बघ सगळी तयारी करून ठेवा, मी आलोच तिला घेऊन.
हा. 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 हा चालते चालते, जंगी तयारी करतो तुमच्या इथे.
हा हा.
ए सुप्रे, अरे कुठं उन्हात आणायची बोंबलत फिरली?
अरे इकडेच चालले होते, बोल ना.
आ तुला काही कळलं का नाही?
नाही, काय झालं?
आता गोळदाराची बाहेर भिडली.
हो का?
हा अरे तू एंगेज एंगेज.
एंगेज आहे होय गोळ्या तुला?
हा तेच ते.
अच्छा.
आता त्याचं कधी बी लग्न होऊ शकते आणि तुला त्या लग्नाचं आमंत्रण कधी बी येऊ शकते, त्यामुळे नवी साडी घालून तयार राहा फक्त, कळलं का?
अरे पण लग्न जमलंय का त्याचं?
आज जमलंय ना.
आणि पोरगी?
तुला काय करायचं त्या पोरगीचं, एवढ्या लवकर चौकशा करायची? पोरगी गावात आल्यावर कळलं ना काय जरूरत नसतं रे काय पण.
हम्म, हम्म,
बरं ते जाऊ दे, तुला लग्नात सांगतोय नाही तर म्हणशील गोळ्याला, गोळ्या तुझ्या लग्नात नाही सांगितलं, त्याचा मित्र म्हणून मी सांगतोय तुला, कळलं का? नवी साडी घालून मस्त मेकअप करून नवरदेवाच्या पाठीमागे उभं राहायचं तुला करायचे का, कळलं का?
हं.
जाऊ का?
हा ठीक आहे.
मला सगळ्या गावात सांगायचे.
हो हो चालेल. हा हा ठीक आहे.
हा. ए मांड्या, अरे दुसऱ्या, अरे मांड्या दुसऱ्या दार उघडा. ए अरे दार उघडा. अरे दुसऱ्या मांड्या, अरे गोळदाराचं लग्न ठरलंय.
काय काय?
अरे गोळदाराचं लग्न ठरलंय.
अरे कसं ठरलं? कुणी ठरविलं? कवा ठरविलं?
अरे आज ठरलंय, हे बघ त्याची तयारी करतोय मी.
आणि पोरगी कोण आहे?
अरे ती पोरगी गावात आल्यावर कळलं ना कोण आहे. चला तयारी लागू.
ह्याच्या आईला रे गोळ्याच्या, असं कसं काय परस्पर लग्न ठरविलं राव? कोणाला सांगितलं नाही काय नाही.
आता ठरलंय, चला चला लग्न.
करण्या, पण ती पोरगी कुठली?
आ, काय माहित नाही मला अजून, ते आल्यावर गावात आल्यावर कळलं. चला
बघू ना पोरगी का पोरग आहे ती. चल ना
चला चला.
चला चला.
बघू ना. काय ना
अरे नाचा पण, अरे मित्राचं लग्न आहे आपल्या, नाचा.
ए ए नाही म्हणलं तुला, नाही यायला नाही म्हणलं तुला.
अरे नाचा, अरे नाच रे, अरे दुसऱ्या नाच, अरे नाच ना, अरे नाच तू, तू नाच तू.
आता जा.
अरे
नाचा ना.
गोळ्यात लग्न ठरलं, गोळ्यात लग्न ठरलं.
गोळ्याचं लग्न ठरलं.
बस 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 बस
बस का गाव?
बस ना.
बस बस.
उठा चला.
हे धरे.
नाही म्हणतोय काय नाही. हे दे नाचायचं का थोडं अजून?
नाही नाही.
मग
अय तर अक्षदा, अक्षदा घ्या आणि नवरदेव आला, नवरी आली त्याच्या डोक्यावर टाका. जरे वाट्या का बरं?
मला नाही पाहिजे अक्षिता, मला पहिलं नवरीचं तोंड बघायचंय.
साला तुझी नजरच गादाळे घाणे. धर धर लवकर.
घे.
अ, तुला काय आहे का सांगायचं?
मला दे ना अक्षदा, मी टाकीतो की.
हा धर टाक.
हा.
ह्याच्यात काय आणलंय तुम्ही?
अरे काय नाही, गोळ्याला कपड्याचा आहेर आणलाय मी.
आणि मी भांड घेऊन आली आहेर.
काय राव तुम्हाला काय आकलीच नाहीत राव दोघीला.
का?
तिथं नवरा नवरीचा पता नाही, तुम्ही खुशाल आहेर घेऊन आलात.
गप्प लग्नात न्यावं लागतंय.
लग्नात न्यावं लागतं.
ए जवळ जवळ नवरी आली आता, जवळ जवळ नवरी आली. आ!
ए, अरे हे तर एकटंच येईल.
नवरी कुठे?
काय हम्म.
पॅन्ट.
ओ गोळ दादा, अहो तुम्ही नवरी आणाय गेलता, हे काय असं कपडे काढून आला तुम्ही माघारी, असला अवतार केला?
काय करण्या, मी त्या पोरीला भेटायला गेलो होतो.
हा.
आली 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 आली.
हाय.
हाय. इंस्टाग्राम वरची एंजल प्रिया.
हो मी.
अगं तू एंजल प्रिया कमी डेंजर प्रिया जास्त दिसती.
का हो?
तू इंस्टाग्राम वर तर लय गोरी गोरी दिसत होती.
<laughs> ते फिल्टर लागत नाही.
इंस्टाग्राम वर तर लय भारी भारी कपडे घालून फोटो टाकती.
<laughs> ते भालीने आणतात ना.
म्हणजे भाड्याने कपडे आणून घालता का आणि ते फोटो टाकता का तुम्ही?
हा. <laughs>
तुला तलाल पण बोलता येत नाही होय.
मला तल्ल नाही बोलतात, तुम्हाला बी नाही येत का?
ए, म- मला येत.
ओ ओ रडू नका ना ओ.
स्कॅम झाला.
काय झालं? ही फुलं माझ्यासाठी आणल्यात?
नाही तुझ्यासाठी नाही आणले.
माझ्यासाठीच आणलेत मला माहिती.
नाही तुझ्यासाठी नाही आणले.
ओ द्या ना, ओ द्या ना, ओ द्या ना.
नाही नाही, असा स्कॅम झाला.
आईला बरं झालं बाबा मला इंस्टाग्राम वापरता येत नाही. ती टाळी टाळी दे, ती टाळी आईला नको जाऊ दे, राहू दे नको तुझी.
ए बांड्या गबस.
पॅन्ट कोणी काढली?
पॅन्ट पण त्या पोरीनेच काढली.
का काढली गोळ दादा पॅन्ट?
अयो
ते फुलं दिले नाही म्हणून.
फुलं कशाला कशाला फुलं घेऊन जायचे उगाच.
आता मला माहितीये का असं होईल म्हणून.
आईला दरवा तुझा अक्षिदा तुझ्या पॅन्ट इंस्टाग्राम फुलं.
ए घ्या अक्षदा.
आता याचं काय करू?
गोळ्या, आहेराचं काय करायचं आता?
जा घेऊन माग.
अरे चांगलं भांड आणलं होतं.
राहून दे की खायला होईल.
जा माग.
मी पण ड्रेस आणला होता तुला. चल.
चालतंय, येऊ का?
हा.
काय गोळ दादा, कसल्या पुरीला भेटाय जाता आणि कपडे काढून येता. पुढच्या वेळेस आहे ना मला घेऊन जावा. चला आता घरी.
चल.
काय गोळ्या, काय मज्जा आहे हा आता तुझी.
काय ग सुप्रे? माझी मजा कशाने?
हा मग आता तुझ्या जोडीदाराच्या मामाची पोरगी आली ना, मग मस्त दिवसभर लाईन मारत फिरत असेल. हा
पण कोणत्या जोडीदाराची मामाची पोरगी आली?
काय माहिती नसल्यासारखं करतो गोळ्या, अख्ख्या गावाची खबर तुला माहिती असतील, मला आता येड्यात काढतोय.
अगं खरंच मला माहित नाही सुप्रे, मला जर माहित असतं तर मी इथं कशाला बसलो असतो.
अरे आपला करणे नाही का, त्या करण्याच्या मामाची पोरगी नाही वेळ आली.
अच्छा, करण्याच्या मामाची पोरगी आली का?
हम्म.
तरीच म्हणलं करण्या दोन दिवस झाला माझ्याकडे फिरकला कसा नाही.
हा का?
हा नाही आला, दोन दिवस झाला माझ्याकडे आलाच नाही तो, भेटत नाही त्याची आणि माझी.
अच्छा, करण्यानं मस्त तुला येड्यात काढला, तुझ्यापेक्षा हुशार निघला तो. बघ मामाची पोरगी आली की लगे घरात दडवून ठेवली त्याने, तुला सुद्धा पत्ता लागू दिला नाही.
हा ना राव.
मला वाटलं माहित असेल तुला.
नाही मला नाही माहित.
बरं जाऊ दे, चल मला काम आहे, येते मी. हा चल.
बर चालतंय, जा तू, आता मी बघतो काय करायचं ते.
अरे बांड्या एक तास झालाय तू निसता घरात डोकीतोय डोकीतोय, कोण नाही घरात म्हणून सांगितलं कळतं का तुला?
नाही मला कळलं तुझ्या मामाची पोरगी आली म्हणून, म्हणून बघायला आपलं. चल मग
अरे कोण नाही बाबा, ऐकत जा तू, नाही कोणी उ- घरात उकडत आहे म्हणून मी बाहेर बसलोय आणि तू सातारा डोकीतोय इकडून तिकडे, कोणीच नाही घरात, तू जा इथून बरं आता.
बघू दे. कोण करणार का? कारण तुला बोलायला बघ ती पलीकडे.
अरे मला नाही बोलायला तू ऐक, तुला तिकडे बोलायला बघ जा, तिकडे कोण आले बघ जा, बघ घरी तुया.
अरे
कोण नाही आलं म्हणते माणूस सांगितलं कळत नाही तुला.
नाही
अरे नाही रे बाबा, तुला आल्यावर सांगितलं असतं का म्या?
नाही मामाची पोरगी नाही आली तुझ्या?
नाही आली जा तू, नाही आली जा.
हा?
ह्याच्या आईला आता हे गुळदादा आले.
करण्या का रे, दोन दिवस झाला आला नाही माझ्याकडे.
का गुळदादा? अहो आजारी होतो ना.
आजारी होता होय?
हा.
मग यायचं ना माझ्याकडे तरी बी, तुला लवकरच नेला असता.
अहो उठवत नव्हतं मला, मग आता जरा बरं वाटतंय.
खरं आजारी होता?
हा मग काय.
तुझ्या मामाची पोरगी नाही आली का?
कुणाच्या?
तुझ्या
कधी आली?
कधी आली?
हा
मला काय कळत नाही असं समजतो का तू?
अहो, पण कधी आली मला नाही माहिती, खरंच नाही माहिती.
काय करण्या, अरे तुझ्या मामाची पोरगी आली.
ओ दाजी, गरम होते, दारकं लावून घेतलंय,
अरे वैशू, तुला कोणी बाहेर यायला सांगितलं होतं?
दारकं लावून घेतलं, किती गरम होतंय.
बरं हे कोण आहे? आ? मामाची पोरगी नाही आली म्हणला, आणि हे कोण आहे? कोण आहे सांग ना.
आता मामाची मुलगी आहे दादा, पण तुम्हाला माहिती आहे ना आपल्या गावात किती टुकार पोर आहे, वाईट देतात म्हणून तिला मी बाहेर नाही काढले.
मग मी टुकार आहे का?
अहो तुम्ही नाही टुकार, ते बंडे आलत मगाशी, ते सारखे घरात डोकून बघत होत.
अरे मग मला सांगायचं, मी बघितलं असतं त्याच्याकडे.
सांगणारच होत तुम्हाला पण.
बरं ठीक आहे, आता आलंच तर जरा ओळख करून दे माझी.
हा.
चल.
हे आमच्या गावचा गोळ्या आहे.
ए नीट ओळख करून दे.
हा हे आमच्या गावचा गोळदादा आहे.
ते काय सांगणार नाही व्यवस्थित. मी ह्या गावचा गोळ्या, लोक सगळे मला गुळू दादा म्हणते, पण तू मला गोळ्या म्हणली तरी चालेल.
हॅलो.
हॅलो.
बरं, यांनी तुला आमचं गाव फिरवलंय का?
नाही ना, मला फिरवलंच नाही गाव यांनी.
कशाला फिरवायचे? अजिबात फिरवायचं नाही गाव काय.
तू शांत बस, मी तिला गाव फिरवणार म्हणजे फिरवणार.
नाही फिरवायचं गाव तिला आज.
हे बघ, तुला आमच्या सोबत यायचं असेल तर चल, नाही तर काही गरज नाही, तू आपला घरात बस, मी तिला अख्खं गाव फिरवून आणतो. हे बघ, नाव काय आहे तुझं?
वैशू.
वैशू. वैष्णवी, ठीक आहे, वैशू म्हणतो तुला लाडाने.
हम्म. हा.
अं, चालेल वैशू, तू उरकून ठेव, तोपर्यंत मी घरी जातो, मस्त आंघोळ बिंघोळ करून येतो, कपडे घालून येतो, आपण फिरायला जाऊ गाव.
नाही जायचं मला कळलं का?
बरं बरं.
तू शांत बस, तू आता बोलू नको. चालेल, उरकून ठेवा. हा, येऊ का?
हा, ओळखते.
हा.
तुम्ही नेणार आहे का नाही मला फिरायला?
होय घरात फिरायला जायचे. डोक्याला नाही डोक्याला ताण करून ठेवलाय.
ओ दाजी, मला इथं राहायचंय, राहू दे ना अजून थोडे दिवस.
अगं तुला लय दिवस ठेवायचे उन्हाळ्यात सुट्टीला, पण तू सांगितलेलं काय ऐकत नाही. हा मगाशी काय जरूरत होती त्या पोराची द्यायची?
आता मला माहिती का पोरं आलेली, पण मला राहायचं ना दाजी, मी दोन दिवस झाले आलेली आहे.
अगं अगं तुला माहिती आहे ती पोरं कसली डेंजर आहे. एकदा पोरगी बघितली ना बघितली, अशी मोळाच्या माश्या कशा तुटून पडतात तशी तुटून पडतात.
हो दाजी, राहू दे ना, मला राहायचं इथं.
तुला जर मी अजून इथं ठेवली ना एक दिवस तर माझ्या डोक्याला कुटाणा करशील तू. तू आपली चल.
ए, ए, क- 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 करण्या, मी ऐकलं तुझ्या मामाची पोरगी आली.
कोण म्हणलं तुला?
अरे मीच आहे ती.
तुम्हीच आहे का?
हा.
आत्ताच आलेलं दिसत आहे. एक काम करा, तुम्ही बॅग दे, चला माझ्या घरी चहा पिऊ आपण.
ए अरे तू गप बस बाबा, नको डोक्याला बाय हाट्या वाढू धर घाल आणि चल लवकर.
कारण ऐक ना तू, अरे तुझ्याच घरी येणार आहे ना ती मामाची पोरगी, तुझ्या मामाची पोरगी म्हणलं तुझ्याच घरी येणार.
अरे मला सोडायला चाललाय.
माझ्या घरी नाही आता, ती तिच्या घरी चालली.
सोडवायला का?
हा तिला क अरे ती येऊन आठवडा झाला आता, तिला करमत नाही म्हणून तिला घरी सोडायचं नेऊन.
अरे काय आल्या आल्या पाठवतो काय पाहुणं? आठवडा झालाय गावात येऊन आणि मला
नाही, दोन दिवस झालंय.
अ, तू गप ना माझी आई.
खोटं बोलतो रे, माझ्यासोबत खोटं बोलतो का? दोन दिवसात लगेच पाठवाय निघाला तू.
अरे
एक काम कर, ठेवून घे.
हा.
आता मी आलोय ना, मला कळालंय ना, दोन दिवस तरी जास्त ठेवून घे.
तू जातो का इथून आता? जा इथून, माझ्या डोकं नको पळ.
अरे पण ऐक ना, अजून बोलणं नाही झालं आमचं.
काय नाही बोललं व्हायचं, पळ इथून. डोक्याला कोण ए चल का तू, तुला सांगितलं कोणाचं बोलत जाऊ नको.
पण अं, मी काय म्हणतो, तुमचा नंबर दिला नाही तुम्ही मला.
ए तिच्या कशाला नंबर मी पण मी देतो, जा जा मी देतो पळ.
नंबर घेऊन दे ना, मग जातो. अरे, सा- सांग सांग नंबर सांग.
अरे मला आता नाही, तुला नंतर देतो जा, मी आलो पळ.
न- नंतर का? मग आता कुठे चाललाय तू?
आता तिला सोडवा चाललोय,
मग नंबर?
तुला देतो मला कळतं का? ओ गुरु दादा काय करता इथे?
ए अरे करण्या, तास झालं तुझी वाट बघतोय इथं, तू कुठे गेलता कडी लावून?
कडल्यावर ते मामाची पुरी सोडा गेलो.
हा, मा मामाची पोरं सोडा.
हा
अरे मला वाटलं आतमध्ये कोंडली तू.
तिला जायचं होतं तिच्या घरी म्हणून तिला गेलतो बस बस स्टँड पर्यंत सोडा.
अरे पण तू का सोडली तिला तिकडं मा स्टँड वर का सोडली?
तिला जायचं होतं तिच्या घरी म्हणून.
अरे यार करण्या, काय राव, शिट. मग मी एवढा नटून थटून येऊन काय उपयोग झाला बरं?
आता मग मला काय सांगतो ते, ती गेली आता, तुम्ही मला मी येतो नटून टटून, मग आता तुमचा बघ.
अरे पण मी सांगून गेलतो ना मी येतोय म्हणून.
मग ती काय म्हणली की ती तुझ्या गावातली पोराला टुकार आहे, मी जाते आता.
तू असं बोलली होय?
मग
शिट. बर चल जाऊ दे, नंबर दे तिचा चल.
हा तिच्या फोन फोन नाही ना गं दादा पण.
फोन नाही असन बघ ना.
नाही. अहो, नाही हो.
आईला करणे लय फिदा होती राव ती मायावर.
का? काय?
पोरगी तुझ्या मामाची.
कस काय?
मग अरे अरे तिच्या नजरेत दिसत होत ती माझ्यावर किती फिदा आहे ती.
नजर काय दिसत होतं?
प्रेम प्रेम दिसत होत माझ्याविषयी तिच्या नजरेत.
प्रेम? हायला मग मला काय दिसलं?
अरे करण्या त्याला माणसाची नजर असावं लागती, घोबडाची नाही. तुला कसं दिसल?
काय गुरु दादा मला गुमाड मानताय खुशाल तुम्ही.
बर चल एक काम करू आपण, तिच्या घरीच जाऊ एकदा.
हा. घरी?
हा
हायला गेलो असतो पण आता नको.
जाऊ ना आता लगेच नाही म्हणत मी, दोन दिवसांनी जाऊ, डायरेक्ट आमरस प्यायला जाऊ.
मग? हा बरं जाऊ जाऊ जाऊ. आता मी दमलोय, आता मला आहे ना गडीभर शेव रानात पण जायचे.
हा. असं म्हणतो का?
हा दोन दिवसांनी आपण नक्की जाऊ.
येशील ना पण?
हा शंभर टक्के गुरु दादा.
चालेल ठीक आहे, मग तशी तयारी ठेव.
हा चालते चालते.
येऊ का?
हा. हजार हजार वाढला असता आता.
पण काही म्हणा, ह्या वर्षीचं ऊन आहे ना जास्तच कडक आहे. कसलं ऊन लागतंय, घराबाहेर कोणच बाहेर पडत नाहीये.
हा ना राव लय ऊन लागतंय मला तर असं वाटतंय ना डायरेक्ट पाव काय नू पाहून मस्त गार होऊन वर यावा.
हा ऊन. अरे शाळेला सुट्ट्या लागल्यात आता. आपल्या टायमिंगला किती उन्हाळ्याच्या सुट्टी लागले की आपण लगेच पोहायला यायचो. आता बघ ना कोण सुद्धा नाही इथं.
हा बघ ना. अग लांब कशाला, ज्यावेळेस आपल्या सुट्ट्या असायच्या त्यावेळेस ह्याच विहिरीवर आपली किती गर्दी असायची पाहुण्यासाठी.
हा
हा ना.
मग
अरे येत चढ. अरे उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या की त्याच्या आईला आपण काय कुठं कुठं जायचो राव. अरे उन्हाचा तानाचा काय विचार करायचा नाही.
मग
क्रिकेट काय, सुरपारंब्या काय, पोवायचं काय, आणि रानमेवा काय, कुठं काय काय.
हा, नाही.
आईला किती मजा करायचो आपण तेव्हा. ऊन सुद्धा लागत नव्हतं आपल्याला.
आणि आजकालची पोरं
हा
हं.
दुपार झाली की घरात बसलेले असतात, कोणी घराच्या बाहेर निघत नाही. तेच कशाला त्यांच्या आई वडील पण सांगतात नका नका ऊन लागते बाहेर जाऊ नका आता.
एक
पण जास्त मजा तेव्हा यायची हा.
हा.
असं वारं कावधन सुटलं ना की आंब्याची पाड कशी पडायची, मग आपण पळत जायचो पाड गोळा करायला.
ती लय मजा लय होती राव ती आपल्या.
अय असंच
त्या त्या काळाची मजा एकच नंबर होती.
अरे काय ती गारीगार काय कुल्प्या काय, ती गारीगार येत नव्हता का आपल्यात?
खरंच कुल्फ्या काय.
हा.
काय भारी म्हणायचा ती, ए काळूला बोलवा बाळूला बोलवा घरी घरी खायला, ए घरी घर वाला रे लहान मुलाचा मित्राला, ए गारीगार रे.
वा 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 वा.
ते आवाज सुद्धा कानावर पडत नाही राव आता.
नाही राहिले नाही राहिले.
ती मा काय काय राव ती.
अरे
हा आताची पोरं आहेत ना, आई वडील त्यांना बाहेरच सोडत नाहीत. ऊन लागते, हे होते, ते होते, कोण बाहेरच नाही.
हा ना ते बोर
आजकालची सगळी पोरं आहे ना मोबाईल मध्ये रमल्यात, व्हिडिओ गेमच्या मार्फत.
हा.
ते दिवस काय आता परत येणार नाहीत.
नाही
नाही.
नाही.
पण अं, मी काय म्हणतो माहितीये का,
हम्म.
हम्म.
काय
ते दिवस परत येणार नाही हे म्हणणं बरोबर आहे.
हा
पण आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या सगळ्यांना तर लागलेल्याच आहे.
हा
मग आपण जाऊ ना एक दिवस रानमेवा खायला, काय
हम्म.
म्हणजे
हरकत आहे जायला?
हा
म्हणजे आपण अजून लहान व्हायचं.
आ, काय हरकत आहे एक दिवस आपण लहान झालं म्हणून, बरोबर
आपण
हा काय हरकत
का नाही?
असं समजू की आपल्याला पण उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या
नाही.
हा, जाऊ आपण बी एक दिवस बोर चिचा करवंद अजून
आय
आंबे खायला.
आंबे बिंबे खायला जाऊ मस्त.
हा ही भारी आयडिया.
हा
ए, भारी भारी भारी. कधी जायचं मग?
जाऊ लगेच.
आजच?
चला.
हा कसा टाइम लावायचा?
चला चला, आज तशी काही काम नाही मला, येऊ जाऊन.
चालतंय चला मग.
चालते.
बरं चला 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 चला.
चला.
कसं आहे, मस्त वाटतंय ना?
हा एकदम मस्त.
भारी.
ए बंड्या,
आ,
चला.
चिंचा बघ ना.
होय काय
चि- चिंचा होय? ए, पडायचे का?
ए पाडू की, आलं म्हणजे पाडल्याच पाहिजे.
हा पाडू पाडू. हा.
अय ऐका, चिचा पाडा पण
हा.
हा
लवकर पाडा आणि लवकर चला. ही सूर्या तात्याची चीच आहे माहितीये ना?
हा.
त्याला जर कळलं ना कसं बोंबलं ते.
नाही
हा.
हा
आता लहानपणी सारखं पळता पण यायचं नाही आपल्याला.
हा
चल का चल.
पाड.
आई हे बघ ही, ही, ही.
ए पडली पडली पडली.
थांबा, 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 माझा
ते
पुढं पुढं पुढं.
निशाणा बघा, थांबा.
बघ ते बघ ते बघ, तिथं पडली.
हे बघ हे.
ए
हे बघ.
ए पाडणार तुषार आहे बघ
बांड्या चुकला तुझा नेम.
आयला.
इथं तर आहे.
अरे चिकू लय गोड आहेत ना पण.
हा.
हा
ए उरकारी सगळ्यांनी पटकन आता.
ए तुला सापडला का?
ए दामी आला, दामी आला.
ए हे पळ लवकर पळ.
कुठे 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 कुठे
पुढे
हे कुठे?
ए कुठे दाम्या तात्या कुठे?
कुठे कुठे
आले ना सगळे?
काय काय आलं?
स्वभाव
अरे कशाचा दाम्या बिम्या, दाम्या नाही आला, मीच वरडले नुसता दाम्या आला म्हणून.
ए गोळ्या अरे पडत होते की मी पळता पळता.
गोळ्या.
तू तर साधा कादा पडत असती म्हणजे.
मला तर नीट पळायला पण येत नव्हतं त्या साडीमुळं.
एक काम करायची, चडी फेडणार, चडी फेडायची मग.
अरे बांड्या थांब तू. बर मला सांग, चक्कू खाल्ले ना तुम्ही पोटभर,
हा
हा
खाल्ली चिकू
हा
मग आता पुढे जायचंय का नाही?
खाल्ली बाबा. हो
हा
जायचं.
आता पुढे जाऊन आंबे बिंबे खाऊ ना जरा,
हा हे बरोबर बोलला.
चल चालते.
इथंच कवर चक्कू खाणार.
हा जमतंय.
हा चालते.
आणि मग चला.
हा
चल चला चला.
चल
ए दुसरे एखादं बकरू पकडू का रे?
हा कशाला?
ए गोळ्या
पकडतो ना हे बारक.
ए गोळ्या नको पकडू उगाच ते मालक माग लागेल, येडे कर तू.
नको,
अरे हे बारीक नाही ते पकडतो ना.
चल चल मऊ मऊ लाग ना हाताला.
एका हाताला नाही लागणार तू, आता शांत बस.
हे बघ हे बघ इकडे इकडे.
ए यार गप्पा तुम्ही काय करू नका. ए, अरे मेंढर चोर आले, मेंढर चोर आले.
ए यार कोण?
ए,
ओ पळाय
ए मी नाही मी नाही ए मी नाही.
ए, बंड- ए, बंड्याने बकरू चोरले.
मी नाही ए बाबा.
ए बंड्याने बकरू चोरलं.
चला
चला ए चला.
चला चला चला.
ए, हे बघा आता आपण आंबेच पैसे आलो, आता पाडा आंबे.
हा
चला
ए पाडायचे नको.
हा ए पाडा थांबा, मी वरी जाऊन आंबे काढितो सारखा.
ए
ए बांड्या थांब.
हा
थांब
वर जाऊन आंबे काढण्यात काय मजा आहे काय?
ये इकडे.
हा
खालून.
खाली उभं राहून दगडाने नेम लावून आंबे पाडायचे असते.
तसं करायचे का?
मग
हा
बघा आता माझा नियम
चल
हा हा
बघा, थांबा थांबा एक मिनिट. हे बघ
ए ए
ए आता मी आता मी हा.
रे, आ, तुझ्या.
हा तुम्हाला बघायची का मा नियम?
हा
मा नियम बघायची का तुम्हाला?
दाखव.
इकडे
आईला
अरे पाड ना नुसतं काय इकडून इकडे फिरायला लागला.
पाड की
इकडे उभा राहा
ए, याला एक
आंब
का बाजूला.
आंब्याची फोड द्यायची नाही, याला एक फोड द्यायची नाही.
नुसतं आहे नुसतं आहे
अजिबात नाही, काय
गारण्या.
नाही, नाही.
कामाच नाही ते.
पाड आंबे, पाड.
ए आंबे पाडे, आंबे पाडा.
याला आयता आंबा द्यायचा नाही कुणी काय.
ए, आंबे पाडा, थांबा.
हे बघा आता माझा नियम बघा.
नुसतं आहे तर खातंय कधीपासून. उठ बाजूला होऊ तिथला.
थांबा, थांबा. मार मार करण्या मार.
ए लवकर काढा बरं का, ते मालक येईल.
ए.
हा
आई, काय मालक आला तर त्याला काय पळून जायचं, त्याला काय करायचं?
हा,
हा?
पळून जायचं.
नेहमीप्रमाणे ऐका ना.
दोन शिव्या खायच्या आणि पळून जायचं.
अरे ए, मालक आले, मालक आले.
ए, ए, अरे मालक आला. ए, ए, अरे, ए, अरे.
ए पळा लवकर.
तर प्रेक्षकांनो, उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये आम्ही अशी धमाल मस्ती करायचो. तुम्ही जर अशी धमाल मस्ती केली असेल किंवा तुमचे जर उन्हाळ्यातल्या सुट्टीचे काही किस्से असतील तर ते कमेंट करून नक्की कळवा. मी स्वतः तुमच्या कमेंट वाचेल.
तर रसिकांनो, तुम्हाला आमचे उन्हाळ्याचे किस्से कसे वाटले? जर आवडले असतील तर
लाईक करा.
शेअर करा.
कमेंट करा.
आणि आपल्या adarsh marathi फेसबुक पेजला फॉलो करा.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.